हॅलो, हाय, नमस्कार माझ्या गोडताईंनो, मैत्रिणींनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर ताईंनो, मी मागलच्या एक मा गेल्या व्हिडिओमध्ये एक दाखवलं होतं की जरी ब्लाऊज शिवाय शिवून शिवायला येत नसलं ना तरी आपण टॉप वगैरे मुलांचे असतात ना रेडीमेड, ते अल्टर वगैरे करायचं असं सांगितलं होतं. तर मी ब्लाऊज शिवून माझ्याकडे ब्लाऊज शिवाय असता माझ्याकडे अल्टर करण्यासाठी टॉप मॅक्शा वगैरे अल्टर करण्यासाठी किती आलं ते मी तुमच्याबरोबर आज शेअर करते. कारण असं बोलल्यावर ना बोलते असं वाटते, रेलमध्ये आणि खरं काय आहे ते मी दाखवण्याचा प्रयत्न करते की तुम्हाला वाटेल की मी टॉप वगैरे हे काय दाखवते. तर तुम्हाला जर ब्लाऊज येत नसले शिवायला तरी तुम्ही ना काय करायचं माहिती आहे का, अल्टर करण्यासाठी जे आपल्या आजूबाजूला मुली असतात ना तर त्यांना सांगायचं अल्टर करायचं असलं तर माझ्याकडे दे, मी तुला करून देते. तर माझ्याकडे किती आल्यात मी तरी एक एक जसं अर्जंट असतील ना मी तसं देतच जाते त्यांना, पण तरी मी आत्ताच्याच आत्ताच्या आत्ता किती आल्यात ते दाखवते. तर चला बघूया. तर हे बघा दाखवते, हे बघा बघू शकताय तुम्ही किती आल्यात आणि कशा आहेत ते पण दाखवते मी तुम्हाला एक एक करून. तर हे किती आहेत, एक दोन तीन, तीन मॅक्शा आहेत आणि तीन टॉप आहेत. तर हे बघा, म्हणलं अल्टर मी करतच होते, शिलाई मारतच होते, म्हणलं चला तुमच्या जे बी ते तुमच्या मनात जे असेल ना तर मी ते दूर करण्याचा प्रयत्न करते. कारण तुम्हाला वाटेल की मी उगाच काय पण दाखवायला लागली, पण काय पण नाही दाखवत. तर चला बघूया एक एक ड्रेस खोलून कसा आहे. हे बघा, कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे, मस्त आहे. आणि ह्याला फिटिंग बी केले मी करून, अल्टर करून दिले त्यांना, घालून पण बघितले आणि ते घेऊन गेल्या होत्या पण रिटर्न आणल्या. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर थोडंफार शेअर करूया. ते हे असे टॉप वगैरे जे असतात ना तर तुम्ही अल्टर क करायचं, घ्यायचं त्यांच्याकडनं मागून करायचं, एक दोन वेळेस करून द्यायचं, मग माहिती होत होत गेलं ना मग तसंच माहिती होत होत जाते, मग ते आपाप येतात, आपाप असं करतात. तर आता ह्याचे मी घेतलेले आहे वीस रुपये. आपल्या आपल्या एरियानुसार शिलाईचं ठरवलं जाते की आमच्या एरियामध्ये काय तेवढी शिलाई नाही आहे, म्हणून ह्याच्यामध्ये मी फक्त एक साईडनं ह्या एक साईडनं आणि हे एक साईडनं शिलाई मारायची, फिटिंग करायचं. तर ह्याचे मी घेतलेले आहेत वीस रुपये. त्या एरियानुसार वीस पर्यंत घेऊ शकतो. तर एक झाला, आता हे दुसरा बघ, दुसऱ्या न दोन नंबरचा दाखवतो.
हे बघा, हे पण अल्टर करून झालेलं आहे. त्यांनी वेर करून बघितलं, आणून दिलं. म्हणलं सगळं सोबतच घेऊन जाते. ते गा त्यांना गावाला जायचं आहे आणि आत्ताच्या आत्ताच घेऊन आल्या तर अर्जंट द्यायचं आहे त्यांना. तर हे पण अल्टर करून झालेलं आहे, त्यांना खूप छान बसलेलं आहे मस्त. तर हे अशा पद्धतीनं तुम्ही पण नक्कीच ताईंनो करा, काहीतरी घरी बसून तुम्ही पण नक्कीच करा. तर आता हे दोन टॉप झाले आपल्याकडं. तर हे बघा, हे मॅक्शा, मॅक्शांना सगळीकडनं शिलाई मारायचं आहे आणि थोडं थोडंसं एक एक इंच फिटिंग करायचं आहे, बाकी काही करायचं नाही. तर दोन मॅक्शाचे दोन मॅक्शा आहेत, आता हे एक आहे, दोन कलरचे दोन. तर दोन मॅक्शाचे मी दोन, तुमच्या इकडं जसं असेल तसं तुम्ही घेऊ शकता. तर दोन मॅक्शाचे मी पन्नास रुपये घेत असते, अशी आमच्याकडं शिलाई हा, म्हणजे इथं माझ्या इथं. तर हे बघा अजून एक आहे, हे यांची नाही, हे दुसऱ्यांची आहे. ह्याच्या जोडीला अजून एक होती, पण ते लगेच मी त्यांना सकाळी वेर करायचं होतं तर मी त्यांना लगेच देऊन टाकली. हे असे तुम्ही पण नक्कीच घरी बसून ब्लाऊज जरी नाही शिवाय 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 आला ना तुम्हाला, तरी हे असे कामं थोडं थोडं करत तुम्ही असं चालवत राहा, एवढीच माझी इच्छा आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, तर तुम्हाला खरं वाटणार नाही की उगाच बोलती ताई असं वाटेल तुम्हाला, म्हणून मी हे तुम्हाला दाखवायचा माझा प्रयत्न आहे. तर हे अशा पद्धतीनं मी माझं आता काय ब्लाऊज माझा एक झाला ब्लाऊज शिव ब्लाऊज साई झाल्याच्यानंतर बा ब्लाऊज आता घेतला नाही शिवण्यासाठी, कारण हे द्यायचं आहे. हे झाल्याच्यानंतर बघूया आपण ब्लाऊज शिवायचं. ब्लाऊज झाला दिवसामध्ये दिवसाबरोबर तर ब्लाऊज टायमा टायमानुसार असते, टाईम जसं आपल्याला भेटेल तसं. ब्लाऊज झाला ब्लाऊज शिवायचं, नाहीतर आपलं फॉल फॉल विडिंग ते तर आपलं चलतीवर होत जाते, ते तसं काहीतरी करत राहायचं. जरी सा ब्लाऊज दुसरीकडं शिवा असं सांगायचं त्यांना, साड्या माझ्याकडे द्या फॉल लावण्यासाठी, फॉल वगैरे तुम्ही लावून देऊ श शकताय मिशनीवरती. आता असं तर बॉर्डरवाल्या साड्याने तर मग ते पदर शिवायचा असतो आणि एक साईडनं आपली बॉर्डर असते, त्याच्यासाठी मग एक साईडनं मारायची फॉल. अशा ब्लाऊज जरी नाही आला डोक्यात ते काम नक्कीच करू, असं कराच तुम्ही पण नक्की. सीझनच आहे आपलं गावाकडं, खूप लोकं जातात, पेपर वगैरे झालेले आहेत मुलांचे, तर गावाकडं जा जाणारे आहेतच भरपूर. सीझनच चालू आहे. असे टॉप वगैरे मॅक्शा साड्या ब्लाऊज तर आहे, शिवण्यासाठी तर खूप आहे, बघू शकताय तुम्ही, मी दाखवते तुम्हाला. हे बघा, तुम्हाला पहिले एकदा दाखवले तरी पण एकदा दाखवते.
खूप साड्या आहेत मस्त शिवण्यासाठी. ब्लाऊज वगैरे तर खूपच आहेत शिवायसाठी, तर त्याच्यामध्ये मध्ये पण हे आपलं काम होऊन जातं. कारण एकदा आपला विश्वास त्यांना दाखवलं ना, असं अल्टर वगैरे करून ब्लाऊज शिवून काहीतरी असं विश्वास दाखवलं ना, अशीच एकमेकासा एकमेकापाशी असं माहिती होत गेली ना आपल्या कामाची, तर नक्कीच ते आपाप आपल्याकडे येतात मैत्रिणींनो, ताईंनो. तर हे अशा पद्धतीचं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केले. कसा वाटला काय नाही ते मला नक्कीच सांगा. आणि चॅनलला माझ्या नक्कीच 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 करा, लाईक करा करा अशाच गरजूसाठी मदत करा. गरजूचा आणि तर गरजू महिलांपर्यंत आहे असा व्हिडिओ तुम्ही त्यांच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करा. विचार तुम्ही पण घरी बसून कोण तर काय काय कशासाठी तर काय मजबुरी असती सगळ्यांच्या घरी, असं नाही की कोणाच्या घरी मजबुरी आहे. तर माझ्यासारख्या महिलांच्या घरी तर जरूर मजबुरी असतेच. म्हणून माझं एवढं सांगणं आहे की नक्कीच एवढं काहीतरी तुम्ही पण करावं असं माझी इच्छा आहे. जरी माझ्या तरी माझा एक ब्लाऊज शिवून झालेला आहे. तर ब्लाऊज शिवल्याच्या नंतर हे आता म्हण अर्जंट आलं ना, मग त्यांना द्यायचं आहे आता चार वाजेकनं चार पाच वाजेकनं द्यायचं आहे. तर त्याच्यामधूनच बघा माझे ब्लाऊज एक शिवून झाल्याच्यानंतर तर ह्याची किती झाली बघूया आपण, ह्याचे पण सांगते तुम्हाला. तर हे वीस वीस हे चाळीस रुपये झाले ह्याचे. तर हे दुसऱ्यांचे, तर हे नऊ हे पन्नास आणि हे चाळीस झाले किती आपले नव्वद रुपये, नव्वद आणि हे तीस रुपये, तीस आणि नव्वद एकशे वीस रुपये. हे अल्टर करायचे आपले ब्लाऊज एक होऊन अजून भरपूर टाईम आहे, अजून एक ब्ला दोन ब्लाऊज निघतील आपले संध्याकाळपर्यंत. तर हे झाले आपले अल्टर करायचे एकशे वीस रुपये. तुम्ही ब्लाऊजचा विषय सोडून द्या आणि हे अल्टर करायचेच तुम्ही एकशे वीस रुपये पकडा. उगं घरी बसल्या बसल्या आपल्या भाजीपाल्यापुरता आपला खर्च निघ आपला आपल्यासाठी खर्च निघा निघतोयच ना. नक्कीच ताई तुम्ही असं नक्कीच करून बघा आणि करा. खाली खाली तुम्ही ना तुमच्याकडं मशीन असली ना तर मशीन असलं तरी तुम्ही फक्त शिलाई वगैरे मारू शकता घरी बसून. तर हे शंभर रुपये आपल्याला भाजीपाल्यापुरतं आपलं फुल नाही फुलाची पाकळी तरी आपल्याकडे आले ना, कोण देणार आहे का आपल्याला घरी बसून? उगाच असं बसून राहिलं कोण देणार आहे का? नाही ना. तर असं आपल्याकडून आपण हे काहीतरी आपण असे कामं करायचं, तर नक्कीच करा. तर चला ताईंनो, मी वेळ ना जास्त नाही घेत. तुम्हाला जर माझ्या समश मी जे बोलते ना त्याच्यावर तुमचं काय मत आहे ते ते मला नक्कीच कमेंट करा आणि सांगा कसं वाटतंय काय नाही. तर चला असंच भेटूया नवीन नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि नक्कीच चॅनलला सपोर्ट करा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केल्याशिवाय विसरू नका. जाता जाता एखादी लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चला मग बाय बाय.